नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जी सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू आहे, काहींना ऑनलाईन अर्ज भरण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहेत, ॲप कधीकधी चालत नाही आहे. तर या त्रासातून तुमची मुक्तता करण्यासाठी किंवा तुमची सोय करण्यासाठी आता महाराष्ट्र शासनाने ऑफलाईन म्हणजे लेखी अर्ज सुद्धा स्वीकारणं सुरू केलेलं आहे. हा लेखी अर्ज नवीन पद्धतीने आल्यामुळे आता आपण परत एकदा बघणार आहोत की लेखी अर्ज म्हणजेच ऑफलाईन अर्ज आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि हा लेखी अर्ज आपण कोणाकडे सबमिट करायचा आहे, म्हणजे आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लेखी अर्ज कशा पद्धतीने भरायचा हे शिकून घ्या. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आपल्यासमोर आपल्याला दिसत असेल स्क्रीनवरती तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा लेखी अर्ज आहे, सुधारित अर्ज आहे, जो आता शासनाने परत काही बदल केल्यानंतर जो अपलोड अपडेट केलेला आहे तो हा अर्ज आहे. तर आपण बघूया एक एक गोष्ट याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला अर्ज हा भरायचा आहे. तर सर्वप्रथम महिलेचं नाव आपल्याला दिसेल जो पहिला रकाना आहे त्यामध्ये, आणि त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचं नाव आपल्याला येथे टाकायचं आहे आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव, जर महिला विवाहित असेल तर इथे तिचं संपूर्ण नाव लग्नानंतरचं लिहायचं आहे, तिचं नवऱ्याचं नाव आणि आडनाव अशा पद्धतीने इथे जो काही तिसरा रकाना आहे त्यामध्ये भरायचा आहे. आणि जर मुलगी अविवाहित असेल तर तिने महिलेचे नाव, जन्माचा जो फॉर्मॅट आहे लिहिण्याचा, तर तारीख अगोदर लिहायची, महिना आणि वर्ष अशा पद्धतीने आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर जो तिसरा पर्याय जो आहे त्यावरती आपल्याला अर्जदाराचा संपूर्ण पत्ता हा लिहायचा आहे. संपूर्ण पत्ता म्हणजे सध्याच्या ठिकाणी ती महिला कुठे वास्तव्यास आहे तो संपूर्ण पत्ता इथे लिहायचा आहे. ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे असेल ते इथे टिक करायची आणि ते नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा कॉलम आहे तो आहे तो म्हणजे महिलेचे जन्म ठिकाण. जन्म जिथे झालेला आहे, बर्थ जिथे झालेला महिलेचा ते गाव शहर लिहायचं आहे, तालुका लिहायचा, जिल्हा, राज्य अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला तिथे भरायची आहे. त्यानंतर महिलेचा जो काही आहे चालू स्थितीतील वर्किंग मोबाईल नंबर आपल्याला येथे नोंद करायचा आहे. मोबाईल नंबर येथे पूर्ण दहा अंकी मोबाईल नंबर काळजीपूर्वक लिहायचा आहे. त्यानंतर आधार कार्डचा जो काही नंबर आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. हे दोन्ही मोबाईल नंबर आणि आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर जर जी अर्ज करणारी महिला ही परराज्यातील असेल, परराज्यातून लग्न करून इथे आलेली असेल किंवा तिचा जन्म परराज्यात झाला असेल तर त्यांनी
तर त्या महिलेने आपल्या पतीच्या जन्माच्या ठिकाणी कागदपत्रे सादर करायचे. गाव, शहर, तालुका, राज्य हे पतीच्या जन्मठिकाणचं लिहायचं आहे.
त्यानंतर पुढचा जो पर्याय आहे त्याची आपण सविस्तर माहिती घेऊया. जो पुढचा जो पर्याय आहे तो म्हणजे आठ, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? होय, नाही असल्यास दरमहा किती? तर ज्या महिलांना शासनाकडनं मासिक संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा ज्या मासिक देय योजना आहे त्याचा जर लाभ घेत असाल महिला तर तिथं मेन्शन करायची की आपल्याला शासनाकडून किती रक्कम येते. जर पंधराशेपेक्षा जास्त येत असेल तर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आपण पात्र ठरत नाही, आपण अपात्र होतात. जर त्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला ती पेन्शन वाढून पण पंधराशे रुपये किंवा त्या योजनेचा लाभ वाढून पंधराशे रुपये हा करण्यात येणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर जो नववा पर्याय आहे त्यामध्ये दिलेली आहे वैवाहिक स्थिती. आता इथे विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त, निराधार आणि अविवाहित, जर यापैकी जो पर्याय महिलेला लागू असेल तो, आणि जर मुलगी अविवाहित असेल, लग्न झालेली नसेल पण एकवीस वर्ष पूर्ण केलेले असतील तर घरातील एका मुलीला तो लाभ मिळणार आहे. तर त्या पद्धतीने इथे जो काही सहावा पर्याय पर्याय आहे अविवाहितचा हा आपल्याला इथे निवडायचा आहे. त्यानंतर पुढे पाहूया अर्जदाराच्या बँक अकाउंटचे डिटेल्स आता आपल्याला इथे द्यायचे आहेत. यामध्ये बँक खात्याचा तपशील इथे लिहायचा आहे. त्यानंतर बँकेचे पूर्ण नाव हे पत्त्यासह टाकायचे, ती बँक कुठली आहे, त्याचे ब्रांचचं को नाव काय आहे, ही सर्व डिटेल्स आपल्याला ह्या पहिल्या पर्यायात भरायचे. त्यानंतर जे काही बँक खातेधारकाचं इथं नाव लिहायचं, हे नाव आपलं बँक अकाउंटच्या पासबुकवरती जे नाव आहे त्याच पद्धतीने इथे लिहायचं आहे आणि आधार कार्डवरती ह्या दोन्ही ठिकाणी आपले नावं सारखी असणं आवश्यक आहे. नावात जर बदल असेल तर आपल्याला डी बी टी मार्फत जे काही पैसे आपल्या खात्यावरती थेट प्रमाणात वर्ग केले जातात ते मिळणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर खाते क्रमांक, आपला बँक अकाउंट नंबर येथे टाकायचा आहे आणि बँकेचा I F S C code हे डिटेल्स इथे भरायचे. हे सर्व जे काही बँक खात्याचे तपशील आहे ते आपल्याला आपल्या पासबुकवरनं मिळून जातील, ते ते पाहून काळजीपूर्वक ही माहिती आपल्याला भरायची. मग ती ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, ती आपल्याला अशी योग्य पद्धतीने भरायची आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का की नाही हे इथं होय पर्यायावरती क्लिक करायचं. जर नसेल तर आपल्या बँक खात्याला आपला मोबाईल नंबर हा जोडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला जी काही पैशांची क्रेडिट झाल्याची माहिती आपल्याला लवकरात लवकर ही मिळू शकेल. आता जो काही हा अर्ज आहे, आता आपल्याला लेखी अर्ज देतोय त्यामुळे आपल्याला तो कोणाकडे जाऊन तरी जमा करावा लागणार आहे. मग ती अर्ज भरून घेणारी व्यक्ती कोण आहे, तर एखादी सामान्य महिला किंवा अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, पर्यवेक्षिका आहे, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी किंवा सेतू कार्यालय आहे. तर यापैकी जे असेल तिथून त्यांचा इथं क्लिक करायचे आहे, त्याच्यावरती टिक करायची आहे आणि त्यानंतर तो अर्ज त्यांच्याकडे जमा करून त्या अर्जावरती शिक्का मारून आपल्याला पोहोच घ्यायची आहे. आता महत्त्वाचं ह्या व्हिडिओमधलं तर आपल्याला कागदपत्र कोणकोणती जोडावी लागणार आहे अपलोड करण्यासाठी त्यांच्याकडे जमा करायची आहेत, तर ते आहे आधार कार्ड, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, हे तीन प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर हे तीन प्रमाणपत्र जर महिलेकडे उपलब्ध नसतील तर आपण खाली दिलेले इतर पर्याय वापरू शकतो. ते म्हणजे म्हणजे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला यापैकी जे आपल्याकडे उपलब्ध असेल तो पुरावा आपण इथे जोडू शकतो. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, जर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जर असेल तर त्यांना त्याची फक्त रेशन कार्डची आपल्याला झेरॉक्स द्यायची आहे. जर नसेल पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड तर आपल्याला आपलं जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते काढणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, ते हमीपत्र कशा पद्धतीने भरायचं तेही आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंतर बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो आपल्याला तिथे जमा करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर महिला परराज्यातली असेल किंवा तिचा दुसऱ्या राज्यात जर जन्म झालेला असेल तर तिलाही पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला हा जमा करावा लागणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि जी महत्त्वाची टीप आहे, अर्जदाराने सदर अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये हा अर्ज आपल्याला जाऊन जमा करायचा आहे, याचीही नोंद घ्यावी. आता आपण पुढे बघूया की जे काही हमीपत्र आहे ते अर्जदाराने कशा पद्धतीने भरायचं आहे. तर इथे प्रत्येक जो चौकोन दिला आहे त्या चौकोनामध्ये आपल्याला ही फुली मारायची, ओकेची फुली, बरोबरची फुली ही मारायची, लक्षात घ्या. आपल्याला अशी पद्धतीने फुली ही या अर्जावरती मारायची आणि शेवटी खाली सही करायची. तर इथे काय काय माहिती विचारली तेही बघूया. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी अधिक नाही असं इथे आपण डिक्लेअर करतो. इथं खून करतोय म्हणजे ही तुम्ही सरकारला सांगता की ही माझ्याप्रमाणे ही माहिती बरोबर आहे. हे फक्त कोणाला पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांचं डायरेक्टली सरकार ग्राह्य धरणार आहे की ते अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे. आणि जर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नसेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला हा कंपल्सरी केलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया जो दुसरा पर्याय आहे, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्यास मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधार उत्पन्न प्रमाणातून सूट देण्यात यावी असा इथे आपण डिक्लेअर करतोय. त्यासोबत इथे सांगितलं जात आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता नाही आहे. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत कार्यरत नाही, म्हणजे कुठलाही सरकारी कर्मचारी नाही असं इथे विचारलं जाईल. त्यासोबत आपण कॉन्ट्रॅक्ट मेंबर म्हणजे कॅज्युअल वर्कर नाही आहे सरकारकडे आणि आपलं असलं तरी अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त नाही तर आपण इथे टिक करायची आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा योजनेचा लाभ घेतलेला नाही, इथे आपल्याला हे डिक्लेअर करायचं आहे. त्यासोबतच आता हा पर्याय हास्यास्पद आहे, कारण की आमदार खासदाराच्या घरातलं कोणी फॉर्म भरणार नाही, तरी पण आपण नाही आहे म्हणून इथं टिक करायची आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही बोर्डाचे मेंबर नाही म्हणून इथं टिक करायची आहे. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती चार चाकी वाहन नाही याची नोंदणीकृत नाही असं टिक करायची आहे. फक्त शेतीचा ट्रॅक्टर यातनं वगळण्यात आलेला आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे माझ्या कुटुंबात एकपेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही म्हणून इथे डिक्लेअर करायचं. विवाहित असतील तर त्या कुटुंबातील कितीही महिला या लाभ घेऊ शकणार आहे याची इथे नोंद घ्यायची. त्यानंतर आता सही करण्या अगोदर हा महत्त्वाचा जो काही पॅराग्राफ आहे तो वाचणं सर्वांकरता महत्त्वाचा असणार आहे. त्यामध्ये काय लिहिलं आहे ते एकदा समजून घेऊया. वरीलप्रमाणे मी घोषित व सत्यापित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक जे आहे तो आपला लिंक करण्यासाठी आपण इथे परवानगी देत आहोत आणि वरती जी माहिती दिलेली आहे ती तुमच्या माहितीप्रमाणे सत्य आहे याचा हमीपत्र आपण सरकारला लिहून देत आहोत. त्यानंतर अर्जाच्या शेवटी इथे सही करायची आहे आणि जे काही गावाचं नाव टाकायचं आहे, दिनांक टाकायची आहे आणि आपल्याला हा अर्ज ज्या वरती सांगितलेल्या अधिकाऱ्यांकडे आपल्याला सब सबमिट करायचा आहे आणि त्याची एक पोच पण आपल्याला घ्यायची. उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरता आहे आणि हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरल्या गेल्यानंतर आपल्याला त्या ज्या काही अंगणवाडी सेविका असतील, सेतू कार्यालय किंवा सरकारी अधिकारी असतील त्यांच्याकडून या फॉर्मची आपल्याला इथे नंबर टाकून पोच घ्यायची आहे आणि इथे त्यांच्याकडून नोंदणी क्रमांक हा लिहून घ्यायचा आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन अर्ज आपण कशा पद्धतीने भरायचा आहे आणि तो कोठे आणि कसा सबमिट करायचा आहे, कोणाकडे, आणि त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रांची सविस्तर माहिती आपण घेतलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.